बेकार पळत गेलो. घरी गेल्यानंतर पटकन दार लावून म्हणलं, दार वाजवते वाजवते वाजवते, कसं गेटला लॉक होतं का नुसतं कळे काहीच कळलं नाही. कसं आत गेलो, गेट बंद होती. कसं मी घरात गेलो काहीही कळलं नाही.
म्हणजे तुम्हाला शुद्धीतच नव्हता तुम्ही.
शुद्धीत नव्हतं असं.
समजत होतं. एवढं घाबरलं की तुम्हाला काय चाललंय ते समजत नव्हतं.
घाबरलो.
फक्त तुम्हाला घरात जायचं होतं.
एवढंच.
हा.
घरात गेलो, परत खिडकीत होतं ती बाई तिथेच. तिथे कळलं की बीपी लो झाला होता माझा त्यावेळेस. बीपी लो म्हणजे इतका बेकार लो झाला.
त्यावेळेस घाबरल्यामुळे तुम्ही पूर्ण सायलेंट झालता.
घाबरल्यामुळं आणि ताप इतका बेकार आला त्यावेळेस, ताप.
बर.
सगळ्यांनी ते पाणी घेते, हातपाय चोळते, सगळं डोकं बिकं माझं, पण ते ताप काय माझे डोळे पण झाकाना आणि मला शुद्ध नव्हतीच तिथं.
कमी व्हायला. हं.
आमच्या घरात टेन्शन,
थोडक्यात ते काय म्हणतात, सुन्न झालता तुम्ही, बधीर झालता.
सुन्न झालं, सुन्न झालं.
तुमचा मेंदूच काम करत नव्हता एकदम.
आता असं बोलताना मला ते होतं, जीभ उचलणं, जीभ अडकते माझ्या, जीभ अडकायला लागली माझी बोलताना.
बोबडे वळते तुमची, क्लिअर चालत नाही तुमच्या. हा. मी तुमच्यासोबत प्रसंग भयानक घडला आहे ते.
भयंकर.